आजचा व्हिडिओ हे अतिशय खास असणार आहे, ज्ञानवर्धक असणार आहे. जर मरण आले तरीही मंगळवारी ह्या चुकूनही. भगिनींनो, मी आपण सर्वांना सांगत भगिनींनो, मी आज सर्वांना सांगते की आज आम्ही जी माहिती तुम्हाला देणार आहे ती तुमच्यासाठी खास खूप महत्त्वाची आहे. कारण हनुमानजी सर्वात श्रेष्ठ आणि बलवान देव आहेत, त्यांनी हे सांगितलेले आहे. त्यामुळे मंगळवारी हा दिवस अतिशय खास आणि चमत्कारी असतो. या दिवशी कोणतीही चुकून सुद्धा चूक करू नका. जो भक्त चुका न कळत करतात त्याचे पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. मातांनो आणि भगिनींनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की मंगळवारी काही असे काम आहे तुमच्यासाठी खूप खास आहे, महत्त्वाचे. तुम्ही तुम्हाला सर्व माहिती एक एकामागून एक संपूर्ण म्हणून हा व्हिडिओ आहे. जर तुम्ही हा अर्धवट पाहिला तर तुमच्या अर्धवट ज्ञान मिळेल आणि त्याचे पापही लागेल. हनुमानजी हनुमानजीच्या व्हिडिओला कधी मध्ये सोडून जाऊ नका, कारण हनुमानजी सर्व देवतेमध्ये स्वतःची वेगळी ओळख ठेवतात. मंगळवारी हा दिवस खूप पवित्र मानला जातो. या दिवशी काही असे कार्य आहे जे तुम्ही चुकूनही करू नका. आता सर्व गोष्टी एकामागून एक समजून घ्या. माता मातांनो, भगिनींनो, आपण सर्वांना सांगते की आज आम्ही मंगळवारच्या दिवशी महत्त्वाच्या माहितीबद्दल चर्चा करून व्हिडिओमध्ये आपण याच्या विषयावर बोलणार आहोत. यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, नक्की करा. चला पुढे जाऊया. मंगळवार काही विशिष्ट कार्य करण्याचे आणि न करण्याचे नियमित आहे, जो हिंदू धर्माचा मानला जातात. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे की मंगळवारचा दिवस हा विशिष्ट कार्यक्रम आहे आणि न करण्याचे नियम आहे. हे हिंदू धर्मात महत्त्वाचे मानले जातात. हिंदू शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे मंगळवारचा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी केलेले कार्य शुभ मानले जातात. पण हिंदू शास्त्रामध्ये असेही सांगितले गेले आहे की विशिष्ट कार्य मंगळवार चुकूनही करू नयेत. आज आपण त्या कार्याबद्दल जाणून घेऊया. तुम्हाला माहिती असेल की मंगळवारी हा कोणत्या दिवसाची दिवस असतो. जर तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगते, मंगळवारी हनुमानजीचा दिवस मानला जातो. ते सर्व देवामध्ये श्रेष्ठ आणि महान देव मानले जातात. तर चला अधिक जाणून घेऊया मंगळवारी आपल्या कोणते कार्य करायचे आहे. हनुमानजीची पूजा. मंगळवारी हनुमानजीची पूजा करणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की जर तुम्ही या दिवशी हनुमानजीची पूजा पूर्ण श्रद्धेने केली तर तुमचे कोणतेही मनोकामना जरी एका ग्रहाशी संबंधित असेल तर पूर्ण होतो. असेही म्हटले जाते, जर तुम्ही मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात गेला तर ते खूप शुभ मानले जाते. मंदिरात गेल्यानंतर तुम्ही त्यांना काही अर्पण केले पाहिजे, जसे की चणे, विलायची दाणे व मिठाई. भगवान शिवाची पूजा. मंगळवारी भगवान शिवाची पूजा करणे ही शुभ मानले जाते.
असे मानले जाते की हनुमान शिवाचेच रूप आहे, त्यामुळे तुम्ही मंगळवारी भगवान शिवाची पूजा अर्चना करू शकता. जरी भगवान शिवाची पूजा सोमवारी करणे अधिक शुभ मानले जाते, तरीही मंगळवारी शिवाची पूजा करणे फलदायी ठरते. दान करणे. मंगळवारी दान हे शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जर तुम्ही या दिवशी कोणालाही दक्षिणा दान केला तर ते खूप शुभ होते असे म्हटले जाते. मंगळवारी दान केल्याने घरात धनधान्याची कमतरता राहत नाही आणि नेहमी घरात धनधान्याचे भरलेले राहते. देवाची कृपा तुमच्यावर राहते, कायम राहते. मंगळवारी तेल दान करू शकता. शक्य असल्यास थोडेसे पीठही दान करू शकता. मंगळवार दान करणे शुभ मानले जाते. खालील वस्तू एक नंबर एक लाल वस्त्र. मंगळवारी लाल वस्त्र दान करणे शुभ मानले जाते. नंबर दोन मसुरीची डाळ. मंगळवारी मसुरीची डाळ दान करणे शुभ मानले जाते. नंबर तीन गूळ. मंगळवारी दान करणे शुभ मानले जाते. नंबर चार लाल फूल. मंगळवारी लाल फूल दान करणे शुभ मानले जाते. नंबर पाच हनुमानजीची मूर्ती. मंगळवारी हनुमानजीची मूर्ती दान करणे शुभ मानले जाते. नंबर सहा तेल. मंगळवारी तेल दान करणे शुभ मानले जाते. नंबर सात सिंदूर सिंदूर. मंगळवारी सिंदूर दान करणे शुभ मानले जाते. नंबर आठ लाल चंदन. मंगळवारी चंदन दान करणे शुभ मानले जाते. दान करण्याचे नियम नियम दान सकाळी किंवा संध्याकाळी करावे. दान करण्यापूर्वी सहस्र करावे आणि करताना हनुमानजीची पूजा करावी. दान करताना आपल्या हातात लाल वस्त्र किंवा फूल ठेवावे. दान केल्यानंतर प्रसाद व्यतिरिक्त करावा. मंगळवारी दान केल्याने होणारे फायदे. हनुमानजीची कृपा प्राप्त होते, सुख समृद्धी होते, शत्रूपासून संरक्षण होते, आत्मजी शांती शुद्धीकरण होते, भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. हनुमानजी चालिसाचे पठण. मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करणे शुभ मानले जाते. लाल वस्त्र धारण करणे. मंगळवारी लाल वस्त्र धारण करणे शुभ मानले जाते. काय करू नये? मंगळवारी शुभ कार्याची सुरुवात करू नये. मंगळवारी विवाह संबंधीचे कार्य करू नये. मंगळवारी नवीन व्यवसायाची सुरुवात करू नये. मंगळवारी घरात बांधकाम करू नये. मंगळवारी प्रवास करू नये, विशेष दक्षिण दिशेला. हे लक्षात ठेवा की हे नियम हिंदू धर्मात मानले जातात आणि व्यक्तिगत श्रद्धा व परंपरानुसार वेगळे असू शकतात. तुम्ही मंगळवारी फिट फिटकर आणि लवंगेचा महाउपाय करा. तुमचे प्रत्येक दुःख हनुमानाच्या आशीर्वादाने संपेल. हनुमानजीच्या कलियुगातील एकमेव जिवंत देवता मानली जाते, जे तुमच्या प्रत्येक समस्या आणि संकट दूर करू शकतात. असे म्हटले जाते की जो कोणी हनुमानजीची थोडीशी पूजा करतो त्याचे दुःख आणि वेदना दूर होतात. मंगळवारी हनुमानजीचा दिवस मानला जातो. हा एक चमत्कार दिवस आहे, ज्या दिवशी जर तुम्ही हनुमानजीची पूजा केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या संपून जातील. जर तुम्ही मंगळवारी आमच्या सांगितलेले उपाय अवलंबन केले तर तुमचे प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ शकते.
धर्मात सांगितलेले आहे. ही हनुमानजीच्या पूजेला एक वेगळेच महत्त्व आहे. ते तुमच्या थोड्याशा शक्तीने लगेच प्रसन्न होतात आणि तुमच्या घरी सुख समृद्धी आगमन होते. आणि आजची माहिती आम्हाला आम्ही तुम्हाला फिटकर आणि लवंगेचे सोपा पण प्रभावी उपाय आहे. हे उपाय कधीच अपयश ठरू शकत नाही. जर तुम्ही हा उपाय मंगळवारी केला तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी, प्रत्येक संकट संपून जाईल. हनुमानजी महाराजांना मुख्य मुख्यात पूजा मंगळवारी, शनिवारी या दिवशी केली जाते. ते प्रसन्न करण्यासाठी त्याची भक्ती आवडत्या वस्तू अर्पण करतात. विशेष हनुमानजींना मंगळवारी लाडवाचा भोग लावला जातो. हनुमानजी तुमच्या थोडेसे पूजेतून प्रसन्न होतात, पण जरी पूजा करताना काही चुका झाल्या तर नाराज होऊ शकतात. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की मंगळवारी कोणता उपाय करावेत आणि कोणत्या चुका टाळावेत, ज्यामुळे हनुमानजी तुमच्यावर प्रसन्न राहतील. तुम्ही नोकरीची तयारी करत होता, पण तुम्ही तुमच्या नोकरी लागत नाही, तुमचा व्यवसाय बंद पडला आहे, धन टिकत नाही, रोज तुमच्या घरात ग्रहकला होत आहे. याचे मुख्य कारण काय असू शकते? याचे मुख्य कारण म्हणजे तुमचे मंगळ खूपच कमजोर आहे. कारण मित्रांनो, नकळत तुम्ही काही अशा चुका करत आहात ज्याबद्दल तुम्हाला माहीत नाही आणि ज्यामुळे तुमचे मंगळ कमजोर होत चाललेलं आहे. पण आता तुम्ही काळजी करू नका. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे की मंगळवारी कोणत्या चुका तुम्ही करू नयेत आणि कोणत्या उपाय करून तुम्ही साक्षात हनुमानजी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. निवेदन आहे की जर तुम्ही हनुमानजीचा महाराजांचे खरे भक्त असाल आणि तुम्हाला हनुमानजी महाराजांचे आशीर्वादाने तुमच्या जीवनात धन वर्षाव व्हावे असे वाटत असेल, तसेच कधीही धनाचे कमतरता भासू नये असे वाटत असेल, तर मित्रांनो मनापासून या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा जय बजरंगबली, जय बजरंगबली हनुमानजी के नक्की लिहा. तर मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊ की मंगळवारी कोणती चूक आहे जी तुम्ही चुकूनही करू नये. हनुमानजीच्या महाराजांना लाडू खूप आवडतात. लोक त्यांना लाडवाचा भोग लावतात, पण बऱ्याच लोक ही माहीत नसते की हनुमानजी महाराजांना दुधाने बनवलेले मिठाईचा भोग लावू नये. यामुळे हनुमानजी महाराज रुष्ट होतात. आणि म्हणून मित्रांनो, या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही हनुमानजी महाराजांना भोग लावतात तेव्हा बुंदीच्या बेसनाचे लाडवाचा भोग लावा. जर तुम्ही असे केले तर तुमच्या जीवनातील मंगळ ग्रह कमजोर होणार नाही. तुमच्या जीवनात मंगळ ग्रह खूपच कमजोर असू शकतो आणि याचा परिणाम असा होईल की तुम्ही ज्या कार्याला सुरुवात कराल त्यात तुम्हाला यश मिळणार नाही. तुम्हाला खूप मेहनत कर करावी लागेल आणि त्याचे फळ लागणार ना मिळणार नाही. मंगळवारी पीठ विकत आणावे. वेगळे घेणे टाळावे. जर तुमच्या घरी बनलेले भाजीमध्ये मीठ कमी असेल तर वेगळे मीठ घेऊ नका. जेवण करताना समोर मीठही ठेवू नका. मंगळवार कोणाला उधार देऊ नका. कोणाकडूनही उधार घेऊ नका असे म्हटले जाते. मंगळवारी पैशाचे लेणे देणे उधारीच्या स्वरूपात करू नये. यामुळे जीवनात धनधान धनहानी होतात. मंगळवार ब्रह्मचर्य पाळावे.
तुम्हाला जर अनेक प्रकारच्या समस्या सामोरे जावे लागेल. तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागेल की मंगळवारी परिश्रम उत्तर दिशेला प्रवास करू नये. जर प्रवास फारच महत्त्वाचा असेल तर सोबत गूळ ठेवा आणि प्रवास दरम्यान थोडे थोडे वेळ खावा. मंगळवारी काही खास गोष्टीची काळजी घ्यावी लागत आहे. हे सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्या. जर तुम्ही गोष्टीची काळजी घेतली तर तुम तुमच्या जीवनात सर्व समस्या दूर होतील. आता मी तुम्हाला मनोकामना पूर्तीसाठी उपाय सांगते. तुमचे कोणतेही मनोकामना असो की सांग संतती प्राप्ती, नोकरी प्राप्ती, जीवनातील कोणतेही इच्छा, तर हा उपाय करा. तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतील. पण हा उपाय सात मंगळवार करावा लागेल. याचा अर्थ सात आठवडे. या सात आठवड्यात तुम्ही तमासिक आहार घेऊ नका. मंगळवारी सकाळी उठून सहस्र स्नान करा. मग घराजवळ एखाद्या पिंपळीच्या झाडाचे पान तोडा व पानाचे माळ तयार करा आणि ती हनुमान मंदिरात घेऊन हनुमानजी महाराजांना अर्पण करा. जर तुम्ही ही क्रिया सात आठवडे केली तर आठव्या आठवड्यातच हनुमानजी महाराज समोर तुमच्या मनोकामना मांडा. हनुमान महाराज आशीर्वादाने तुमची ती मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला समृद्धी प्राप्तीसाठी उपाय सांगते. मंगळवार रात्री झोपण्यापूर्वी हनुमानजीच्या समोर सरोसीच्या तेलाचा दिवा लावा. यानंतर तुम्हाला अकरा वेळा हनुमान चालिसाचे पठण करावे लागेल. जर तुम्ही हा उपाय सलग पाच मंगळवार केला तर तुमच्या जीवनात धनसंबंधी सर्व अडचणी दूर होतील आणि तुमच्या घरात सुख समृद्धीचा वास होईल. आता चौथा उपायाबद्दल बोलूया, जो नोकरी प्राप्तीसाठी. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या नोकरीत मिळण्यात यश येईल. असलेले अडथळे आणि अडचणी नक्कीच परी पूर्णविराम मिळेल. म्हणून तुम्ही नोकरीची तयारी करत आहात पण तुमची नोकरी लागत नाही, यासाठी मंगळ हर मंगळवारी हनुमानजी महाराजाचे कोणत्या मंदिरात जा आणि प्रत्येक वेळी एक नारळ दान करून चढवा. जर तुम्ही हा उपाय सलग चार मंगळवार केला तर नोकरी मिळण्यात येणारे सर्व अडथळे आणि अडचणी दूर होतील आणि तुमचे नोकरी नक्कीच लागेल. यासोबत तुमच्या जीवनातील जो धनप्रवाह थांबेल तो पुन्हा सुरू होईल, धन वाढेल. तुमचा जो व्यवसाय बंद पडला होता तो पुन्हा सुरू होईल. ज्या अडचणी होत्या त्या दूर होतील. या उपायानंतर तुमचा व्यवसाय घोड्याच्या वेगाने पुढे जाईल. जर तुम्हाला सलग पाच मंगळवार कोणत्या हनुमानजीच्या मंदिरात जाऊन एक तास दोन दोन केले तरी तुमच्यावर येणारे सर्व संकट दूर होईल. तुमचे कार्य आणि पैशाचे संबंधित ज्या अडचणी होत्या त्या संपतील आणि तुमच्या जीवनात पैसा येईल. थांबलेले व्यवसाय पुन्हा सुरू होईल. आता शेवटच्या उपायाबद्दल बोलूया. तुम्ही हा उपाय केला तर माना तर मनाने चालून तुम्ही जीवनात संकट, समस्या दूर, वेदना, पीडा संपून जाईल. तुमच्या जीवनातील सुख आणि समृद्धीचा आगमन होईल. तुम्ही तुमच्या जीवनात खूप प्रगती कराल आणि यशस्वी व्हाल. यासाठी तुम्हाला एक लाल पोटली घ्यावी लागेल आणि त्यावर फिटकर आणि दोन लवंगा ठेवा आणि प्रे प्रति प्रक्रिया नीट लक्षात घ्या. फिटकर घेऊन हनुमान मंदिरात उत्तर दिशेकडे जाळा आणि यानंतर तुम्हाला अकरा वेळा हनुमान चालिसाचे पठण करावे लागेल. जेव्हा ही पठण पूर्ण होईल तेव्हा लाल पोटली हनुमान महाराजांचे स्पर्श करून घ्या आणि नंतर ती तुमच्या तिजोरीत ठेवा. जर तुम्ही व्यापारा व्यापारी असाल तर पोटली जेथून तुम्ही पैसे व्यवहार करता तेथे ठेवा. हा उपाय तुमच्यावर असलेले सर्व अडथळे, काळी जादू किंवा तंत्रमंत्र नष्ट होतील आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी दूर होतील. हनुमानजी महाराजांचा आशीर्वाद तुम्ही तुमच्या जीवनातील प्रगती कराल आणि तुमच्या जीवनातील.